तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मी शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आज दिनांक आहे सत्तावीस December आणि आज दुपारनंतर आपल्याला जे आहे राज्यातील काही भागामध्ये आज दुपारनंतर ते रात्रीपर्यंत जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला काही जिल्ह्यामध्ये पाहायला मिळणार आहे. तर जाणून घेऊया कोणते आहे ते जिल्हे. तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आता सध्याचे वातावरण आपल्याला पाय सध्या जे आपल्याला आज सकाळपासून राज्यातील वातावरणामध्ये मोठा बदल झालेला आपल्याला पाहायला मिळालेला असेल. तर आज सकाळच्या दरम्यान काही भागामध्ये थोडंफार ढगाळ वातावरण पाहायला मिळत असेल आणि काही भागामध्ये आपल्याला जे आहे काही भाग हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला कुठेतरी झालेला पाहायला मिळालेला असेल. तर तुमच्या भागामध्ये सध्या वातावरण कसे आहे, तुमच्या भागामध्ये पाऊस पडला का, खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि जे आहे शेतकरी मित्रांनो, आज दुपारनंतर तर आज दुपारनंतर आपल्या राज्यातील जे आहे मराठवाड्यातील काही भागामध्ये म्हणजे छत्रपती संभाजीनगर, लोणार, जालना, सिल्लोड, चाळीसगाव, मनमाड, मालेगाव, चिखली, जळगाव, धुळे, परोडा, खामगाव, अकोला, अमरावती, अक अकोट तसेच जे आहे करंजा, वाशिम, लोणार, माजलगाव, बीड तर या भागामध्ये जे आपल्या शेतकरी मित्रांनो हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला जे आहे आज दुपारनंतर पाहायला मिळणार आहे. तसेच आज जे आहे दुपारनंतर ते रात्रीपर्यंत आपल्याला जे आहे मराठवाड्यातील फक्त जे आहे आज दुपारनंतर ते रात्रीपर्यंत जळगाव, उत्तर महाराष्ट्रातील काही भागामध्ये आणि मराठवाड्यातील काही भागामध्ये आपल्याला जे आहे हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. आणि विदर्भातील जे आपल्याला विदर्भातील फक्त दोनच जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर त्यामध्ये जे आपल्याला अकोला, खामगाव आणि अमरावती, अचलपूर आणि करंजा, अकोट या भागामध्येच आपल्याला जे आहे शेतकरी मित्रांनो या विदर्भातील फक्त या दोनच जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. आणि मराठवाड्यातील फक्त जे आहे जो उत्तर महाराष्ट्रात जळगाव साईडचा जो भाग आहे त्या भागामध्ये थोडाफार पावसाच्या जोड त्या भागामध्ये पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि छत्रपती संभाजीनगर तसेच परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर या भागामध्ये फक्त जे आहे शेतकरी मित्रांनो काही भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण राहील आणि कुठेतरी हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे आज दुपारनंतर ते रात्रीपर्यंत. आणि तसेच उत्तर महाराष्ट्रातील सुद्धा फक्त जे आहे उत्तर महाराष्ट्रातील फक्त जळगाव, धुळे आणि चाळीसगाव या जो भाग आहे त्या भागामध्ये थोडाफार पावसाची शक्यता पाहायला मिळेल. आणि उत्तर महाराष्ट्रातील ना आपलं नाशिक भागामध्ये काही पावसाची शक्यता राहणार नाही, फक्त हा ढगाळ वातावरण पाहायला मिळेल आणि कुठेतरी पडला तर थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. जसं की आता आता जाणून घेऊया पश्चिम महाराष्ट्राला हवामान अंदाज. तर आता जे आहे शेतकरी मित्रांनो पश्चिम महाराष्ट्रामध्ये जर पाहायचं म्हणलं तर सध्या आपला पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर भाग, सातारा, सांगली या भागामध्ये, धाराशिव तर या भागामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो फक्त आज दुपारनंतर ढगाळ वातावरण राहणार आहे, पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार नाही.
तसेच कोकण भागामध्ये जर पाहायचं म्हटलं तर कोकण भागामध्ये सुद्धा जे आपला शेतकरी मित्रांनो फक्त ढगाळ वातावरण राहील आणि पावसाची शक्यता पाहायला मिळणार नाही. पावसाची शक्यता आपल्याला जे आहे पाहायला मिळणार नाही त्या भागामध्ये, फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. आज दुपारनंतर जो पाऊस आपल्याला सगळ्यात जास्त पावसाचा जोर जर या ठिकाणी पाहायचा म्हणला तर फक्त अकोला, जळगाव आणि छत्रपती संभाजीनगरचा काही भाग या भागामध्येच आपल्याला जे आहे पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे आज दुपारनंतर ते रात्रीपर्यंत. तर शेतकरी मित्रांनो जे आहे हा होता Havaman andaj. तर आज दुपारनंतर ते रात्रीपर्यंत कोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे तर आपण ह्या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे या ठिकाणी जाणून घेतलेला आहे. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे सध्या आपल्याला जे आहे आज वातावरणामध्ये थोडाफार बदल झालेला आहे, कारण की आपण कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की राज्यामध्ये पावसाचा जोर जास्त राहील आज सत्तावीस तारखेला, परंतु जे आहे आज थोडाफार वातावरणामध्ये बदल झालेला आहे, त्यामुळे पावसाचा जोर काय जास्त राहणार नाही. थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला कुठेतरी पाहायला मिळेल आणि शक्यतो पडला तर थोडाफार मध्यम स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. फार काय मोठा म्हणजे गारपीट असा पाऊस आपल्याला पावसाची शक्यता कोणत्याही भागामध्ये राहणार नाही. आणि जे आहे शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये आज आहे सत्तावीस December आणि उद्याच्याला आहे अठ्ठावीस December आणि उद्याच्याला सुद्धा आपल्याला सकाळच्या दरम्यान थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तसेच आपल्याला जे आहे मराठवाड्यातील आणि विदर्भातील काही जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर जास्त राहील सकाळच्या दरम्यान आणि अठ्ठावीस तारखेला त्या भागामध्ये पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. आणि एकोणतीस डिसेंबरच्या दरम्यान राज्यामध्ये जे आपलं हवामान पूर्णपणे या ठिकाणी कोरडे राहणार आहे. एकोणतीस तारखेपासून राज्यातील हवामान पूर्णपणे कोरडे राहील. एकोणतीस तारखेपासून राज्यामध्ये फक्त आज आणि उद्याच्याला या दोन दिवसामध्ये जे आहे राज्यामध्ये पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. या दोन दिवसामध्ये राज्यामध्ये पावसाचा अंदाज आपल्याला राहील आज आणि उद्याच्याला. त्यानंतर जे आहे शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये सहा तारखेच्या नंतर सहा त्याच्यानंतर सहा जानेवारीच्या नंतर राज्यामध्ये थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. सहा तारखेच्या नंतर काही भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. तोपर्यंत एकोणतीस तारखेपासून ते सहा तारखेपर्यंत राज्यातील हवामान पूर्णपणे कोरडे राहणार आहे. त्यामुळे आपले शेतकरी आपली शेतीची कामे करू शकतात. जसं की आता जे आहे शेतकरी मित्रांनो आज आहे अठ्ठावीस सत्तावीस December आणि आज आज जे आहे मराठवाड्यातील काही भाग आणि विदर्भातील काही भागामध्ये पावसाची शक्यता पाहायला मिळेल आणि उत्तर महाराष्ट्रातील काही भागामध्ये आपला पावसाचा जोर आज रात आजच्या दरम्यान दुपारनंतर ते रात्रीपर्यंत जास्त राहील. पश्चिम महाराष्ट्रामध्ये काही पावसाची शक्यता राहणार नाही. सोलापूर भागामध्ये पाऊस काही एवढा पडणार नाही, फक्त ढगाळ वातावरण राहील. तसेच अहिल्यादेवीनगरमध्ये सुद्धा आपल्याला फक्त थोडाफार हलका रिमझिम पाऊस कुठेतरी पाहायला मिळेल आज आजच्या दरम्यान. आणि बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा तसेच राहणार आहे वातावरण. बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला काही भागामध्ये थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस कुठेतरी म्हणजे कोणत्या तरी गावामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यानंतर परभणी झाला, परभणी भाग, नांदेड भाग, हिंगोली भाग, लातूर हा जो या सगळ्या जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे शेतकरी मित्रांनो आजच्या दरम्यान फक्त ढगाळ वातावरण राहील आणि थोडंफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर जे आहे शेतकरी मित्रांनो आज दुपारनंतर ते रात्रीच्या दरम्यान जे आहे राज्यातील फक्त नाशिक, मालेगाव, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, बीड, लातूर, सोलापूर, पुणे, सातारा, सांगली, मुंबई आणि लोणार तसेच परभणी, हिंगोली, नांदेड तर या भागामध्ये फक्त जे आहे फक्त शेतकरी मित्रांनो फक्त ढगाळ वातावरण राहणार आहे आणि थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला आज दुपारनंतर ते रात्री दरम्यान पाहायला मिळेल. फार काय मोठ्या पावसाची शक्यता राहणार नाही. तर आता स रा आज दुपारनंतर ते रात्री दरम्यान सगळ्यात जास्त पाऊस कुठे पडणार आहे तो पाऊस म्हणजे आपला जळगाव, परोडा, धुळे, चाळीसगाव, चिखली, खामगाव, अकोला, अकोट आणि अचलपूर, अमरावती आणि धरणी या भागामध्ये पावसाची शक्यता आज दुपारनंतर ते रात्रीच्या दरम्यान पाहायला मिळेल. जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला त्या भागामध्ये राहील. तर शेतकरी मित्रांनो जे आहे हा होता Havaman andaj. तर आपण आज जे आहे शेतकऱ्यांना या ठिकाणी राज्यामध्ये फक्त आज सत्तावीस तारीख आणि उद्या अठ्ठावीस तारखेला या दोन दिवसामध्ये राज्यामध्ये पावसाची शक्यता राहणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो जे आहे हा अंदाज शेतकऱ्यांसाठी आज दुपारचा Havaman andaj आपण दिलेला आहे. आणि वातावरणामध्ये जर अचानक जर बदल झाला तर शेतकऱ्यांना या ठिकाणी मेसेज दिला जाईल. जसं की आपण कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं तसं आज वातावरणामध्ये थोडाफार बदल झालेला आहे. त्यामुळे आज काय फार काय मोठ्या पावसाची शक्यता राहणार नाही. थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला जे आहे आजच्या दरम्यान पाहायला मिळणार आहे. तर आणि काही भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण राहणार आहे. तर हा होता Havaman andaj. तर आमचे असेच Havaman andaj जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो धन्यवाद. तुमच्या भागामध्ये सध्या पाऊस पडला का, तुमच्या भागामध्ये वा पावसाचे वातावरण कसे आहे ते सुद्धा खाली कमेंट करून नक्की सांगा. स आणि तुमच्या भागामध्ये सध्या ढगाळ वातावरण आहे की पाऊस तुमच्या भागामध्ये सकाळच्या दरम्यान पाऊस झाला का ते सुद्धा खाली कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.